नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या घरी आढळणारा हा एक मसाला आणि आता कदाचित बरेच लोक ते विकत घ्यायला विसरले असतील. तुम्ही तुमच्या आईला खिचडी किंवा मग भाजी किंवा मग इतर कोणत्याही पदार्थांमध्ये दालचिनी घालताना पाहिलं आहे का? ती त्यात दालचिनी घालते जेणेकरून ती चव येईल. कोणाला माहीत आहे का? कमेंट करून मला लवकर सांगा. आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर आज मी तुम्हाला काही संकल्पना सांगेन, ज्यानंतर जर तुम्हाला आतून सर्दी, खोकला, ॲलर्जी किंवा ताप आला तर तुम्ही पूर्णपणे बरी होऊ शकता. त्यासाठी तुम्हाला लगेच औषध घेण्याची गरज अजिबात नाही आहे. तुम्हाला दुकानामध्ये जाऊन सांगावं लागणार नाही की तुम्हाला तुमचा घसा खवखवत आहे किंवा तुम्हाला काही औषधं घ्यायची गरज आहे. नाहीतर तुम्हाला कधीच असं वाटणार नाही. कधीकधी थंडीच्या हंगामामध्ये रात्री कुठून तरी आल्यावरती असं वाटतं की नाक पूर्णपणे वाहत आहे, सर्दी संपूर्ण नाक बंद करत आहे आणि श्वास घेण्यास देखील त्रास होतो आहे, झोपायला देखील त्रास होतो आहे, डोकं खूप जड वाटत आहे, ते दुखत आहे. किंवा अशी मुलं आहेत ज्यांना परीक्षेपूर्वी किंवा वर्षभर अभ्यास केल्यानंतर सर्व काही आठवत नाही. तर मी तुम्हाला दालचिनीबद्दल काय सांगणार आहे. तिला चव आहे आणि ती आरोग्यदायी देखील आहे. दालचिनी चव आणि आरोग्यासाठी इतकी अद्भुत आहे की जर तुम्हाला आज त्याबद्दल कळलं तर मला वाटतं की तुम्ही तुमच्या मुलांना आणि भविष्यामध्ये त्यांच्या मुलांपर्यंत पोहोचवाल असे काही आश्चर्यकारक गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आपण त्याला दालचिनी म्हणतो आणि तो एक अतिशय जादुई मसाला आहे. तो मसाल्यांच्या श्रेणीमध्ये येतो, परंतु तो तुमच्या आरोग्यासाठी इतका महत्त्वाचा आहे की तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. जर तुम्ही फक्त त्याचा वास घेतला तर तुमची स्मरणशक्ती सुधारते, ते तुमच्या मेंदू आणि मेंदूसुद्धा स्वच्छ करते. आणि कदाचित कोणीही तुम्हाला हे अशा प्रकारे समजावून सांगितलं नसेल, कारण जर उन्हाळा असेल तर त्याचा परिणाम गरम असतो. जर तुम्ही ते फक्त हिवाळ्यात वापरलं, जर तुम्ही ते खाल्लं तर वा, ते आश्चर्यकारक होतं. पण जर मुलाला ते उन्हाळ्यामध्ये खाल्लं नाही तर त्याला फक्त त्याचा वास घ्यायला देणंसुद्धा चांगलं आहे आणि त्याचे मनसुद्धा तीक्ष्ण होईल, तुमची एकाग्रता शक्ती वाढेल. परीक्षेपूर्वी दालचिनी खा, तुमची एकाग्रता वाढेल, तुम्हाला चांगले गुण मिळतील, तुम्ही खूप मेहनतीने अभ्यास करू शकाल. याशिवाय जर तुम्ही थोडे अधिक पाहिलं तर आपल्याला वैज्ञानिक पद्धतीने दालचिनी समजेल आणि आयुर्वेदिक आणि नैसर्गिक पद्धतीने आपण ती कशी वापरू शकतो हे देखील समजेल. दालचिनी असं काहीतरी दिसतं, काळजीपूर्वक पहा, कारण आज मला माझ्या स्वयंपाकघरामध्ये जाऊन तपासायचं आहे की ते माझ्या स्वयंपाकघरात आहे किंवा नाही. जर ते नसेल तर ते खरेदी करा. जेव्हा या दालचिनीचं उत्पादन सुरू झालं तेव्हा ते श्रीलंका आणि दक्षिण भारतातूनच सुरू झालं. त्यानंतर ते संपूर्ण भारतामध्ये पसरलं आणि त्याचेही काही प्रकार आहेत.
पहिला म्हणजे सलोन दालचिनी, म्हणजे आपण त्याला खरी दालचिनी म्हणतो. ते काय आहे तर ते चवीला इतकं तीव्र नाही आहे, त्याचा सुगंध तिखट नाही आहे, पण तो चांगला आहे. दुसरा प्रकार देखील कमी नाही आहे, हा फक्त 192चा फरक आहे. आता हे काय आहे तर ते कॅश दालचिनीमध्ये आहे आणि त्याची तिखट चव खूप तीव्र आहे, त्याचा वास खूप तिखट आहे आणि खूप तीक्ष्ण आहे, पण हे देखील खरं आहे आणि ते खूप फायदेशीर आहे. मी म्हटल्याप्रमाणे फक्त 19 आणि 20, 19-20चा जो फरक असतो तर तसा फरक यांच्यामध्ये आहे. जर तुम्ही पाहिलं तर त्याची पौष्टिक शक्ती किती आहे तर ती आश्चर्यकारक आहे. पौष्टिक शक्ती इतकी जास्त आहे की तुम्हाला विश्वास बसणार नाही. अँटीऑक्सिडंट म्हणजे ते काय आहे तर त्यात पॉलिफेनॉल असतात जे तुमच्या शरीरामध्ये रोग निर्माण करणारे मुक्त रॅडिकल्स पूर्णपणे नष्ट करतात आणि तुमची त्वचा, तुमचं शरीर आतून निरोगी बनवतात. त्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन के, पोटॅशियमसारखे अनेक खनिजे असतात आणि या सर्व गोष्टी हाडांसाठी असतात. ते तुमच्या हृदयासाठी चांगलं आहे. त्यात व्हिटॅमिन ए आणि नियासिनसारखे जीवनसत्वे असतात. सर्वांना माहीत आहे की व्हिटॅमिन ए डोळ्यांसाठी खूप चांगलं आहे. नियासिन, व्हिटॅमिन के, सर्व जीवनसत्वे हे B3 तुमच्या त्वचेसाठी आणि केसांसाठी खूप चांगले आहेत. व्हिटॅमिन ई देखील खूप चांगला आहे, परंतु बी देखील खूप चांगलं आहे. जर तुम्हाला हिमोग्लोबिनची कमतरता असेल तर दालचिनीचं सेवन करा. मी तुम्हाला आधी खजूर कसे खावे हे सांगितलं आहे, परंतु जर तुम्ही खजूरसोबत दालचिनी घालून ती तुमच्या आहारामध्ये समाविष्ट केली तर हिवाळा आहे, तुम्हाला सर्दी वाटत नाही आणि ॲलर्जीसुद्धा होत नाही. धुळीची समस्या आहे, तुम्ही बाहेर पडता तेव्हा तुमचं नाक वाहू लागतं, या सर्वांवरती उपाय येथेच आहे. त्यात बरेच सक्रिय संयुगे आहेत आणि सक्रिय संयुगे काय आहेत येथे पहा, ही दोन सक्रिय संयुगे आहेत 5व्या आणि 6व्या क्रमांकाची. दालचिनी जी आहे ती माइल्ड हाईड किंवा उगण आणि हे सक्रिय संयुगे पहिले सक्रिय संयुग आहे. आणि सक्रिय संयुग काय करतात तर हे सक्रिय संयुग शरीराच्या आत दाहक विरोधी आहे. कुठेही सूज येते, कोणत्याही अवयवामध्ये सूज येते, जसं की आजकाल अनेकांना यकृताच्या समस्या असतात, तर अशा ठिकाणी असं घडतं की लोक मसाले सोडत नाही. त्यांना सांगितलं जातं की मसाले सोडा, नाही तर विचार असा मसाले खाल्ल्यामुळे तुमचे यकृत पूर्णपणे फुटेल. लोक ऐकत नाही. जर अशा लोकांना औषध घेणं अजिबातच आवडत नाही आणि त्यांना ग्रेड 1 फॅटी लिव्हर आहे तर दालचिनीचा समावेश करा, कारण त्यात अँटी ॲक्टिव्ह संयुगे असतात आणि ही सक्रिय संयुगे दाहक विरोधी, बॅक्टेरिया विरोधी असतात. ते तुमचं रोगांपासून संरक्षण करेल आणि ते आलेल्या कोणत्याही बॅक्टेरियाशी देखील लढेल. दुसरं काय आहे तर बघा, आता जर तुम्ही दालचिनीचं तेल पाहिलं तर जर एखाद्याला संधिवात असेल, उठण्यामध्ये बसण्यामध्ये त्रास होत असेल, तुम्हाला खूप वेदना होत असतील, गुडघ्यांमध्ये क्रॅकिंगचा आवाज येत असेल तर काय करायचं आहे, दालचिनीचं सेवन करावं. जर तुम्ही दालचिनीचं तेल बाहेरून लावलं तर ते वेदनांपासून आराम देतं. शरीरामध्ये खूप वेदना होतात, खूप थकवा येतो, जेव्हा ताप येणार असतो तेव्हा शरीरातून दुखत राहतं, त्यावेळी दालचिनीचं सेवन करा. त्यावेळी ते अँटीसेप्टिक म्हणून काम करतं. म्हणजेच शरीरामध्ये कुठेही कोणताही संसर्ग झाला तर ते तिथे जातं आणि त्याला संसर्गाला मारून टाकतं. म्हणून हे दोन्ही पण सक्रिय संयुगे आहेत. आणि ही दालचिनी मी खरोखर म्हणत आहे की खूप शक्तिशाली आहे. तुम्ही ते एकदा वापरून बघा. जर तुम्ही एकदा वापरून बघितलं तर तुम्हाला त्याचे फायदे कळतील. दालचिनी जी आहे तर याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्सबद्दल बोलतो तेव्हा त्यात अनेक गोष्टी आहेत, अनेक फळे आहेत, अनेक मसाले आहेत, परंतु दालचिनी त्यापैकी पहिल्या क्रमांकावरती येते. याशिवाय जर तुम्ही आरोग्यदायी फायद्यांकडे पाहिलं तर ते रक्तातील साखर नियंत्रित करते. त्याचं स्वरूप गरम आहे म्हणून तुम्ही ते कमी प्रमाणामध्ये पण काळजीपूर्वक घेतलं पाहिजे. परंतु मधुमेहाचे रुग्णांनी काय खावं आणि काय खाऊ नये याचा विचार करतात. हिवाळा ऋतू आहे, कधी तुम्हाला दमा असतो, तर कधी तुम्हाला श्वास घेण्यास त्रास होतो, कधी काहीतरी घडतं, कधी तुम्हाला ॲलर्जी असते, तर दालचिनी खा. शांत बसू नका, दालचिनी वापरा. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी आता तुमचं बसून विचार करा. त्यापैकी बरेच जण दिवसभर बसून राहतात, बरेच लोक ऑफिसला जातात आणि काम करतात, त्यांना फिरायला वेळच मिळत नाही, ते रात्री थेट घरी येतात. तुम्ही फक्त काय करायचं आहे अशा व्यक्तींनी की दालचिनी उकळून त्याचं पाणी प्यायचं आहे. तुम्ही फक्त पाण्यामध्ये दालचिनीचा तुकडा उकळणार नाही. हिवाळ्याच्या ऋतूमध्ये ते प्या, कारण त्यामुळे तुमचे चयापचय वाढेल. जर चयापचय वाढलं तर चरबी लवकर वितळेल, त्यानंतर लठ्ठपणा कमी होईल, याची कोणतीही समस्या राहणार नाही. लठ्ठपणामुळे अनेक गुंतागुंती आहेत आणि आपण लोकांना हृदयविकाराचा झटका येत असल्याचंही पाहत आहोत. ठीक आहे, मग दालचिनीचं सेवन करा, ते हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगलं आहे. मी आधी काय म्हटलं होतं, मी म्हटलं होते की त्याच्यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम, पोटॅशियम, iron असतात. ते रक्त बनवतं, हे हाडांसाठी चांगलं आहे, ते हृदयासाठी सुद्धा चांगलं आहे, ते बीपीसाठी सुद्धा चांगलं आहे. आणि त्याचबरोबर बघा, शेवटी ते कोलेस्ट्रॉलची पातळीसुद्धा कमी करतं आणि बीपी पूर्णपणे व्यवस्थित करतं. ते पचनसंस्थेलासुद्धा बरं करतं. जर अन्नाचं अपचन झालं, गॅस खूप तयार झाला तर ते काय करेल, तुम्हाला समस्या असतील, तुम्हाला वाईट ढेकर येत असेल, दालचिनीचं सेवन करावं.
त्यात दाहक विरोधी गुणधर्म आहेत. मी म्हटल्याप्रमाणे जर तुम्हाला सांधिवात असेल किंवा हाडांमधून फुटणारा आवाज येत असेल, तुम्हाला तुमचे सांधे दुखत असतील, तुम्हाला सर्वत्र वेदना जाणवत असतील, शरीरामध्ये वेदना होत असतील, दालचिनीचं सेवन करावं. जर तुम्ही या सर्व गोष्टी घेतल्या तर काय होईल, शेवटी ते तुमच्या रोगप्रतिकारशक्तीवरती काय करेल तर ती रोगप्रतिकारशक्ती वाढवेल, तुमचं शरीर पूर्णपणे निरोगी होईल. मी हे तुमच्यासाठी सांगत आहे. जर तुम्हाला मधुमेह असेल तर, जर तुम्ही रुग्ण असाल आणि कोणतेही औषध जर तुम्ही घेत नसाल तर तुम्ही त्यांचा सल्ला घेतल्यानंतर तुमचा डाएट चार्ट तयार करा. तुम्हाला फक्त थोडीशी सामान्य ज्ञानाची आवश्यकता आहे, कारण जर तुम्ही ॲलोपॅथिक औषधं घेत असाल तर तुमचा डाएट चार्ट त्यानुसार बनवला जातो आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगत आहे की तुम्ही ते समजून घ्या, शिका आणि लागूसुद्धा करा. ठीक आहे. आयुर्वेदानुसार दालचिनी पचनासाठी खूप चांगली आहे. ती तुमच्या शरीरातील पृथ्वीतत्व आणि तुमच्या शरीरातील कफ तत्वाचं संतुलन चांगलं करते. आयुर्वेदानुसार मी म्हटल्याप्रमाणे ती पचनासाठी खूप चांगली आहे, रक्ताभिसरणासाठी खूप चांगली आहे, सर्दी आणि खोकल्यासाठी सुद्धा खूप चांगली आहे. घसा खवखवत असेल, ज्याचा घसा खवखवतो त्याच्यासाठी सुद्धा खूप चांगला परिणाम देते. जर नाक वाहत असेल किंवा बघा थोडीशी दालचिनी पावडर घ्या आणि अशा प्रकारे तुमच्या तळहातावरती 1 ते 2 मिनिटे त्याच्यामध्ये मध टाकून ते घासून घ्या आणि नंतर तुम्ही ते तुमच्या मुलाच्या तोंडामध्ये देऊ शकता. तुम्ही ते त्याच प्रकारे गिळूसुद्धा शकता. यानंतर पाणी प्यायला देऊ शकता. आणि जर खूप सर्दी असेल, खूप संसर्ग असेल, नाक खूप जड असेल किंवा खूप डोकेदुखी असेल, नेहमीच अडथळा येत असेल आणि मुलांना नेहमीच खोकला येत असेल तर हे काम या रात्री करा. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ते मधात मिसळून जर दालचिनी पावडर दिली तर तुम्हाला हे जाणवेल की त्याची सर्दी जी आहे, सर्दी खोकला जो आहे तो लवकरच बरा झालेला आहे. आणि एक ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे आणि ते तुम्ही पिऊन टाकायचं आहे किंवा मुलांना जरी सर्दी खोकला असेल तर त्यांना द्यायचं आहे. ह्या सर्व गोष्टींचे जी व्यक्ती सेवन करेल आणि जर ते सेवन केल्यानंतर खरोखर तुम्हाला फायदा झाला तर मला असं वाटतं की मी जे तुमच्यासोबत शेअर करत आहे तर त्याचा नक्कीच फायदा मला होईल, कारण याच्यामुळे बऱ्याच लहान मुलांच्या सर्दी खोकला जो आहे तो कमी होऊ शकतो. परीक्षेच्या वेळी काय करायचं आहे, फक्त दालचिनीचा वास घेतल्याने तुमची एकाग्रता शक्ती जी आहे ती वाढते, तुमचं लक्ष वाढतं. मी ते फक्त वास घेतल्याने वापरलं आहे असं सांगतेय. कल्पना करा तुम्ही ते सेवन केल्यावर किती आश्चर्यकारक चमत्कारिक बदल होतील. तुम्ही परीक्षेमध्ये अव्वल याल, ते वापरून पहा आणि नक्की पहा, तुमची एकाग्रता शक्ती खूप चांगली होईल. होमिओपॅथीनुसार जर आपण पाहिलं तर त्यात दिलेली औषधं जी दालचिनीपासून बनवली जातात. ती विशेषतः महिलांना अशक्तपणा, हिमोग्लोबिनची कमतरता किंवा चक्कर येणं, थकवा किंवा मासिक पाळीमध्ये खूप वेदना होत असल्यास, मासिक पाळीच्या वेळी वेदना होत असल्यास किंवा गॅसची समस्या असल्यास, पोटाशी संबंधित कोणताही आजार असल्यास, अन्न पचत नाही, अपचन होत असल्यास दिली जातात. तर ती दिली जाते. त्वचेमध्ये कधी कधी लोक म्हणतात की त्वचेत इतक्या समस्या आहेत की मला पूर्णपणे त्रास होत आहे, मुरूम येत आहेत किंवा मग चेहरा खराब झाला आहे, डाग सतत येत आहेत, त्वचा स्वच्छ नाही आहे. परंतु प्रत्येकाची इच्छा आहे की माझी त्वचा पूर्णपणे स्वच्छ असावी आणि म्हणून त्या स्थितीमध्ये जर तुम्ही ते मधामध्ये मिसळून त्याची पेस्ट त्या ठिकाणी लावली तर जिथे मुरूम असतील तर ते मुरूम निघून जातात आणि बरे होतात. तुम्हाला ते संपूर्ण चेहऱ्यावर लावावं लागणार नाही, तुम्हाला फक्त जिथे मुरूम आहे त्याच भागावरती लावावं लागेल, मग तुम्हाला फरक दिसेल. काही मिथके आहेत आणि काही तथ्य आहेत. मिथक क्रमांक 1 म्हणजे की दालचिनीचा वापर विषारी आहे. ठीक आहे, तर ही खूप चुकीची धारणा आहे. जर तुमच्या मनामध्ये असेल तर ते आत्ताच काढून टाका, कारण वस्तुस्थिती काय आहे तर वस्तुस्थिती अशी आहे की दालचिनीमध्ये भरपूर कोमरीन असतं. काय होतं ते म्हणजे त्यात कोमरीन भरपूर असतं, ज्यामुळे तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. आणि मी काय म्हटलं आहे, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच असतो. जर तुम्ही मर्यादेपलीकडे काहीही खाल्लं तर ते खूप वाईट असेल. यासाठी तुम्ही दालचिनीला दोष देऊ शकत नाही. जर तुम्ही आयुष्यामध्ये काहीही जास्त केलं तर तुम्ही जास्त विचार केला तर परिस्थिती वाईटापासून वाईटच होत जाते. म्हणूनच जर तुम्ही दालचिनी वापरत असाल आणि त्यात कोमरीन गरम असेल आणि ते उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही वापरत असाल तर अशा वेळी तुम्ही त्याचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये सेवन करू नये. तुम्हाला ते कमीच करावं लागेल. तुम्हाला थोडीसं डोकं लावावं लागेल की तुम्हाला जर ही औषधं जड जात आहेत तर तुम्ही ते कमी प्रमाणामध्ये घ्यायचं आहे, फक्त एक चिमूटभर, हे देखील तुम्हाला समजून घ्यावं लागेल. कधी कधी काय होतं, लोक याचा विचार करत नाही, फक्त मेंदू सुधारण्याची समस्या आहे, ज्या गोष्टी आत गेल्या आहेत त्या तुम्ही काढून टाकल्या पाहिजे. दुसरा मुद्दा काय आहे तर दालचिनी फक्त एक मसाला आहे. मी ते म्हटल्यानंतर खरोखरच असं वाटतं की ते औषधी वनस्पती आहे, याची वस्तुस्थिती काय आहे. आणि मी तुम्हाला सांगते की दालचिनी 30 फूट उंच असलेल्या झाडाच्या सालीपासून बनवली जाते. 30 फूटपर्यंत विचार करा, ती खूप चांगली गोष्ट आहे, परंतु त्याचा स्वभाव जो आहे तो गरम आहे, म्हणूनच त्याचं प्रमाण विशेष काळजी घेऊन घेतलं पाहिजे. तुमच्या शरीरातलं वातावरण काय आहे, तुम्ही काय खाता, तुम्ही कुठे खाता, तर या गोष्टींवरती देखील अवलंबून असतं. म्हणूनच मी नेहमी म्हणते की जेव्हा मी तुम्हाला सांगते की तुम्ही मला विचारत असाल तेव्हा मी सर्व काही पाहते, कारण आपण त्याचा अभ्यास केला आहे, आपल्याला स्वयंपाक कसा करायचा हे माहीत आहे. प्रत्येक शरीराकडे पाहावं लागतं, प्रत्येक व्यक्तीचे शरीर वेगवेगळं असतं, प्रत्येक व्यक्तीचं शरीर एकाच औषधावर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया देऊ शकतो. म्हणून हे कोण समजेल, आपल्याला हे समजतं, परंतु तुम्हाला तुमच्याकडे असलेली माहिती खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला या गोष्टी समजत आहे का?
की याशिवाय जर तुम्हाला असं समजत असेल की हो आपलं शरीर जर गरम आहे तर आपल्याला जर त्रास होतो तर आपण दालचिनीचं प्रमाण कमी केलं पाहिजे, तर या गोष्टी ज्या आहेत त्या समजून घेणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.